निकलो बाहर मकानों से, निकलो बाहर मकानों से। ईवीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया।
ईवीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया।
ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ,
देश बचाओ। देश बचाओ।
खाले घ्या तुम खाले. आज मुक्ताईनगरमध्ये भर पावसामध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछाड वर्गाचा मोर्चा आज ओबीसीच्या अंतर्गत आपण काढलेला आहे. काय प्रमुख मागणी आहे आपल्या या अंतर्गत, आपण काय सांगणार महाराष्ट्राच्या जनतेला? भारत बंदचा आपण ऐलान केलेला आहे, या संदर्भामध्ये आपली काय प्रमुख मागणी आहे मोर्चाच्या माध्यमातून?
आज संपूर्ण भारतभरामध्ये भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा तसेच राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून हा भारत बंद करण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून महाबोधी महाविहार बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे. या देशामध्ये सर्व जाती धर्मियांचे लोक राहतात सर्व, आणि प्रत्येक धर्मियांकडे त्यांचं त्यांचं प्रार्थना स्थळ आहे. त्याच पद्धतीनं बौद्ध लोकांकडे सुद्धा महाबोधी महाविहार हे प्रार्थना स्थळ आहे आणि प्रत्येक धर्माच्या ताब्यामध्ये त्यांचं त्यांचं प्रार्थना स्थळ जर आहे तर बौद्धांचं प्रार्थना स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात पाहिजे, ते ब्राह्मणांच्या ताब्यात कसं काय? 1949चा ऍक्ट करून त्यांनी ते सांगितलं, तर तो एक आपल्या भारताचं संविधानच जर 1950 पासून सुरू झाले तर 1949ची जी धमकी आहे त्याच्यामध्ये काही हवा नाही आहे, नुसती धमकी आहे. तर त्याच्यामुळे महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होणे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये, बौद्ध अनुयायांच्या ताब्यामध्ये येण्यासाठी हा भारत बंद आम्ही छेडलेला आहे. बऱ्याच दिवसापासून ते आंदोलन सुरू आहे, पण मध्येच या सरकारने भारत पाकचं युद्ध आणून पुढे आणून त्या महाबोधी विहाराच्या आंदोलनाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यासाठी ते बुद्धाचं विहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात येण्यासाठी हा भारत बंद आहे. त्याचप्रमाणे EVM मशीनच्या माध्यमातून या भारत देशामध्ये असंवैधानिकरित्या निवडणुका घेत असतात. वामन मेश्राम साहेबांनी वेळोवेळी त्या EVMच्या संदर्भामध्ये पुरावे दिलेले आहे न्यायालयामध्ये. जागतिक सायंटिस्टने सुद्धा सांगितलं आहे, जागतिक सायंटिस्टने सुद्धा सांगितलं की EVM मध्ये फ्रॉड होतो, मग तरी सुद्धा हे सरकार का ऐकत नाही? तर EVM मशीनच्या माध्यमातून ही निवडणूक नको झाली पाहिजे, अख्ख्या देशाच्या जनतेचं म्हणणं आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे. ज्या देशांनी EVM बनवली त्या देशामध्ये ईव्हीएमवर निवडणुका होत नाही, बॅलेट पेपरवर होतात. मग भारतातच ईव्हीएमवर का? तर बरेचसे मुद्दे आहे. वक्फ बोर्ड आहे, वक्फ बोर्ड संशोधन कायदा आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. ओबीसींची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे, ती होत नाही आहे. या देशाने आमच्या निरंतर लढ्यामुळे सांगितलं की ओबीसींची जाती आधारित जनगणना आम्ही करू, पण आजपर्यंत त्यांनी ती केली नाही. आमचा त्यांच्यावर विश्वास नाही आहे आणि ओबीसींची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे म्हणून आम्ही हा भारत बंद करत आहे.
आज भारत मुक्ती मोर्चा, ओबीसी मोर्चा द्वारे जे भारत बंदचं जे आवाहन केलं गेलं होतं, त्या अनुषंगानं मुक्ताईनगरमध्ये आम्ही रॅली प्रदर्शन केलेलं आहे, धरणे प्रदर्शन केलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या ज्या होत्या आमच्या, त्याच्यामध्ये ओबीसीची जाती आधारित जनगणना, त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ईव्हीएमचा आहे. या ईव्हीएममुळेच आधुनिक मनुस्मृती लागू केली जाते आहे. अशा आधुनिक मनुस्मृती घालवण्यासाठी हे आंदोलन आहे. ओबीसी जाती आधारित जनगणना होत नाही, त्याच्यानंतर वक्फ बिल जे आहे त्याच्यामध्ये ते रद्द झाला पाहिजे, त्याची एक प्रमुख मागणी आमची इथं आहे. आणि मुस्लिमांची होणारी वेळोवेळी होणारी मॉब लिंचिंग हा सुद्धा आमचा मुद्दा आहे. तर अशा प्रकारे जे सरकार जे आहे ईव्हीएमच्या माध्यमातूनच हे सर्व काही करत आहे. कुणाला घाबरत नाही. शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांना हमीभाव दिला जात नाही आहे. तर अशा एक ना अनेक मुद्दे आमच्या आंदोलनाचे होते आणि आज आंदोलन आमचं इथं आम्ही करत आहोत. जर याच्यामध्ये जर त्यांनी सरकारने जर काही पावलं उचलली नाही तर याच्यापेक्षा या आंदोलनं तीव्र होतील आणि याची शासनानं सरकारने दखल घ्यावी. थांबतो. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. मी राज्य संघटक या नात्यानं सांगतो की अजूनही लोकांनी यामध्ये रस्त्यावर उतरण्यासाठी किंवा याला पाठिंबा देण्यासाठी लोक जनतेनं स्वतः यामध्ये यावं. जय मुक्ती.
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है, अरे आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है. देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है, ये आजादी झूठी है, अरे आजादी झूठी है, ये आजादी झूठी है, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
देश की जनता भूखी है. देश की जनता भूखी है. देश की जनता भूखी है. देश की जनता भूखी है.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. ईव्हीएम ने क्या किया?